मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आहेत. म्हणजे NDAला जागा जरी कमी मिळाल्या असल्या तरी आता त्यांनी आता बंदोबस्त केला आहे. म्हणजे 293 जागा, 293 खासदार NDAने मिळवले आहेत. NDAची आज बैठक झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सर्व कंपनी, सर्व मंत्री, नेते, NDAतले सर्व नेते, इवन नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू सारे उपस्थित होते आणि साऱ्यांनी एकमुखाने मोदींची तारीफ केली. म्हणजे पलटूराम म्हणून ज्यांचा माहोल आहे ते नितीश कुमारही म्हणाले की आम्हाला 10 वर्ष मोदी पाहिजे. ठीक आहे, गमतीचा भाग सोडला तरी आता मोदींचं तिसरं मंत्रिमंडळ रविवारी संध्याकाळी शपथ घेत आहे. संध्याकाळी 6 वाजता राष्ट्रपती भवनात हा कार्यक्रम आहे. मोदी शपथ घेतील पंतप्रधानपदाची, त्यांच्यासोबत काही मंत्री शपथ घेतील. तर नेमके किती मंत्री शपथ घेतील याबद्दल शाश्वती नाही, परंतु एक बऱ्यापैकी एक अर्धा डझन मंत्री तरी सोबत राहतील किमान. कारण या मंत्री NDAमध्ये आता सध्या JDU म्हणजे नितीश कुमार, तिकडे चंद्रबाबू सामील झाले आहेत. त्यांचे माणसंही आता मंत्रिमंडळात घ्यावे लागणार आहेत. मंत्रिमंडळ तयार होईल. प्रॉब्लेम खाते वाटपाचा आहे. महाराष्ट्रातून मंत्रिमंडळात 2 नावं पक्की झाली आहेत अशी माझी पक्की माहिती आहे. पहिलं नाव म्हणजे नितीन गडकरी, देशाचे सर्वात लोकप्रिय मंत्री नितीन गडकरी यांना मंत्रिमंडळात एक मोठं खातं देण्यात येत आहे. ते कुठलं खातं ते अजून नाव जाहीर झालं नाही, पण ते खातं मोठं असेल. रस्ते वाहतूक हे तर गडकरींचं आवडतं खातं आहे आणि त्या खात्याचं त्यांनी सोनं केलं आहे. पण आता त्या खात्यावर चंद्राबाबूंनी दावा केला आहे. त्यांनाही तिथं काही जादू करायची आहे चंद्राबाबूला. चंद्राबाबूंनी फार आग्रह धरला तर ते रस्ते वाहतूक खातं गडकरीकडून चंद्राबाबूकडे जाऊ शकते.
अर्थात गडकरी म्हणजे गडकरीकडे कुठलंही खातं आलं तरी त्याचं सोनं करतात असा आतापर्यंतचा अनुभव आहे. पहिल्यांदा गडकरींकडे पहिल्या टर्ममध्ये रस्ते वाहतूक आणि बंदरे हे खातं होतं. नंतर उमा भारतींकडचं जलसंपदा खातं त्यांच्याकडे आलं. सध्या 5 वर्ष ते रस्ते आणि वाहतूक खातं पाहत आहेत. तर गडकरींकडे यावेळी होम म्हणजे गृहमंत्री, गृह खातं दिलं जाईल अशी पक्की माहिती आहे. गडकरींनी गेल्या 10 वर्षात प्रचंड काम केलेलं आहे. त्याची पावती म्हणून, त्याचं बक्षीस म्हणून मोदी त्यांच्यावर जाम खुश आहे आणि त्यांना ते गृह खातं देतील अशी आतली माहिती आहे. सध्या गृह खातं अमित शहाकडे आहे आणि अमित शहा म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या नाकाचा बाल. तर आपला बाल काढून नरेंद्र मोदी गडकरीकडे देतील की काय याची उत्सुकता आहे. पण आता गणेश गडकरींची सिनियरिटी म्हणजे 67 वर्षांचे आहेत गडकरी. गडकरींची सिनियरिटी पाहता त्यांना त्यांच्या पदाला, त्यांच्या अनुभवाला शोभेचं पद त्यांना द्यावं लागेल. त्यांना असं काय बालकल्याण वगैरे देऊन <laughs> होणार नाही. त्यामुळे मोदी यावेळी कसं जागा वाटप करतात, मंत्रिपदाचं कसं वाटप करतात याकडे देशाचं लक्ष आहे. आणि खास करून गडकरींना ते कोणतं खातं देतात. दुसरं खातं म्हणजे पियुष गोयल. पियुष गोयल हे पहिल्यांदाच मुंबईत लढले आणि प्रचंड मताने आले. 60% मतं घेतली या माणसा नेत्याने, 60. त्यामुळे पियुष गोयल यांचा नंबर पक्का आहे आणि पियुष गोयलला कोणतं खातं मिळतं त्याची उत्सुकता आहे. आता शिंदे गट हे आपल्यासोबत आहेत. शिंदे गटाला एखादा राज्यमंत्री देता येईल. म्हणजे अजितदादाही आहेत सोबत, अजितदादांचा एखादा मंत्री घेता येऊ शकतो. पण एकंदरीत महाराष्ट्राने मोदींची निराशा केली आहे. महाराष्ट्राने मोदींची निराशा केली, अपेक्षित जागा मिळाल्या नाहीत, जिंकता आल्या नाहीत महायुतीला. त्यामुळे महायुतीला जरा महायुतीमध्ये मंत्रिमंडळाचं खातेवाटप करताना जरा मोदी आखडताच हात घेतील असं चिन्ह आहे. कारण मोदींना खूप आशा होती महाराष्ट्राकडून, पण महाराष्ट्रात मोठा खड्डा पडला आहे. त्यामुळे मोदींना बहुमतासाठी इकडे तिकडे धावपळ करावं लागली. हे दोन चंगूमंगू म्हणजे नायडू आणि <laughs> नितेश कुमार यांना सोबत घ्यावं लागतं. यांचा काही भरोसा नाही, केव्हा पळतील केव्हा येतील काय भरोसा नाही. पण ठीक आहे, चलती का नाम गाडी. मोदींनी गाडी सुरू केली आहे. रविवारी वंदे मातरम सुसाट धावणार आहे. महाराष्ट्रात नेत्यांची कमतरता नाही. प्रफुल्ल पटेल, नारायण राणे हे दोघं मंत्रिमंडळात, पहिल्याच मंत्रिमंडळात येऊ शकतात. कारण या दोघांची सिनियरिटी पाहता यांना प्राधान्याने घेतलं जाईल. तिकडे प्रतापराव जाधव बुलढाण्याचे चौथ्यांदा निवडून आले आहेत, त्यांचाही विचार होऊ शकतो. म्हणजे नरेंद्र मोदींना त्रास आहे तो मराठवाड्याचा. मराठवाड्यात यावेळी भाजपला मोठा तडाखा बसला. म्हणजे फक्त संदीपान भुमरे तिथून निवडून येऊ शकले एक, बाकी भाजप लंबी झाली तिथे. पंकजा मुंडे तिथे पडल्या. जरांगे फॅक्टर तिथे जोरात चालला आणि हाच जरांगे फॅक्टर विधानसभेतही चालू शकतो. त्यामुळे एक मोठा प्लॅन भाजपला करावा लागणार आहे. कारण जरांगेशी पंगा घेऊन नुकसानच आहे. या निष्कर्षाप्रत मोदी आणि कंपनी आलेली आहे. त्यामुळे जरांगेंना जिंकण्याचाच प्रयत्न यापुढे होईल असं दिसतं आहे. एकंदरीत या निवडणुकी म्हणजे लोकसभा निवडणुकीपेक्षा आता विधानसभा निवडणुकीला अधिक महत्त्व आलं आहे. 4 महिन्यांनी विधानसभा होत आहे आपल्या महाराष्ट्राची. तर महाराष्ट्राने यावेळेला मोदींना साथ दिली नाही, देता आली नाही. पण आता विधानसभेत तरी भाजप चमत्कार करतो का याकडे लक्ष आहे. पण सध्या देवेंद्र फडणवीस म्हणतात मला मोकळं करा. आता देवेंद्रला मोकळं केलं तर महाराष्ट्र बांधला जाईल, महाराष्ट्र बेडीत पडेल. देवेंद्र मोकळे, पण महाराष्ट्र उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या ताब्यात जाईल अशी दाट शक्यता आहे. त्यामुळे सिस्टीम पुढे हे जे मोठं आव्हान आहे, काय निर्णय करायचा, देवेंद्रचं काय करायचं, तुम्हाला काय वाटतं? देवेंद्रला दिल्लीत पाठवायचं की आणि तावडेंना इकडे नागपूर महाराष्ट्रात आणायचं? पण तावडे देवेंद्रसारखा माहोल बनवू शकतील? कॉमेंट करा. नमस्कार.